चला, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. तर चला, आपण आज बनवणार आहोत मटकी. तर मटकीच्या रेसिपीला आपण सुरुवात करूया, पण त्याआधी सांगूया साहित्य काय काय घेतले म्हणून. कट केलेला मी कांदा घेतला, थोडे शेंगदाणे घेतले, लसूण घेतला, कोथिंबीर आणि हा सगळ्या लेडीजचा आवडीचा कढीपत्ता. तर मग चला आपण बघूयात आता रेसिपी. तर कशी वाटते रेसिपी तर बघा तुम्ही, मी बनवते बरं का. तर आता आपण गॅस पेटवून घेऊया. चला आपण आता तेल टाकून घेऊया. चला आपण आज सुकी मटकी बनवणार आहोत ना टिफिनसाठी. आता चला आपण तेल तापेपर्यंत गप्पा करूयात. तर आपले मटकीचे फायदे असतात, तर ते बी व्हिटॅमिन वाढवण्यासाठी मदत होते, पोटॅशियम वाढवण्यासाठी, मॅग्नेशियम, आयरन हे मॅग्नेजिक और विटामिन के साथ मिलकर म्हणजे सगळे विटॅमिन एवढे मी जे विटॅमिन सांगितले ना तेवढे वाढवण्याचे ते खूप म्हणजे मदत होते. आपल्याला व्हिटॅमिन ए बी कमी असतं ना, मग ते मटकीमुळे खूप म्हणजे फायदेमंद असते मटकी त्यासाठी. तर आणि मटकी कोणाकोणाला आवडते, मग आवडते तर सगळ्याच जणांना आणि भरपूर जणांना, काही काहींना नाही आवडत पण बाकीच्यांना आवडते. आणि मटकीचे खूप फायदे आहेत हेल्दीसाठी, आणि हेल्दीसाठी तर खूप छान आहे आणि रेसिपीसाठी तर खूपच मस्त आहे ती. खूप छान छान रेसिपी येतात मटकीच्या. आणि आणि वाताविकार असेल तर, वात जर ज्याला असेल ना, वाताविकार असतील त्याने मटकी खाऊ नये. मटकी खाऊ नये म्हणजे तर मटकी खाऊ नये, मटकीने खूप वाढतं ते. वातविकार असतात ना आपल्याला, ते मटकीने वाढतात, म्हणून त्या मनुष्याने मटकी कमी खावी. तर चला आपलं बोलत बोलत तेल पण तापलेलं आहे आणि आपलं मटकीचे गुणधर्म पण आपण बघितलेले आहे. प्रोटीन, फायबर असतं त्याच्यात, व्हिटॅमिनवर अजून खनिज असतात.
वजन कमी करण्याचे पण फायदे असतात, म्हणजे वजन पण थोडं कमी असतं. मांसपेशी आपण मांस आणि पचन पण पचनात पण चांगली असते ती. आणि हृदयासाठी हृदय स्वस्थ राहतं आणि वाढ होण्यासाठी मदत करते. तर ऐका, आपले गुणधर्म तुम्ही ऐकलेले आहेत. तर आपलं तेलही तापलेलं आहे. तर आता आपण जिरे टाकून घेऊया. सॉरी, मी ही मोहरी घेतली. जिरे टाकून घेऊया. कढीपत्ता, कांदा, लसूण आणि शेंगदाणे. आपण आता याला छानपैकी असं ब्राऊन करून घेऊया. आज आपल्या मटकीला टोमॅटो नाही बरं का, तर चालून जातं. टोमॅटो नसला असला तरी चालतो. आपले कांदे पण झालेत ब्राऊन. आता आपण मटकी टाकून घेऊ. हे बघा, मटकी मी आधीच 2-3 पाण्याने स्वच्छ धुतलेली आहे बरं का. हे बघा कशी आपली मटकी स्वच्छ. तर चला आपण टाकून घेऊ. ओली मटकी जर केली ना तर मटकीसोबत छान मस्त मिसळ पण आपलं सॉरी फरसाण पण टाकून खाता येतं चपातीसोबत.
पातळ मटकी केली तर आपण फरसाण टाकून खाऊ शकतो आणि सुकी केली तर आपण भेळ करायची म्हणलं तर भेळमध्ये पण सुकी मटकी आपण ॲड करू शकतो. पातळ आणि सुकी मटकीचा दोन्ही वापर आपण वेगवेगळा पदार्थ बनवण्यासाठी करू शकतो. कारण एक आहे मिसळ टाकून, सॉरी, आपलं फरसाण टाकून मिसळ बनवता येते आणि ते.